अरे मी कॉलेजला चाललोय. इतके कुठाने करायला लावताना कॉलेजवाले. फायनली कॉलेजला डिग्री भेटली. हे आमचं इंजिनिअरिंगचं कॉलेज. हा आमच्या कॉलेजचा कॅम्पस आहे मस्त पैकी. पप्पाचं स्वप्न होतं डिग्री पाहिजे, डिग्री पाहिजे. आज कॉलेजला गेलो आणि फायनली डिग्री घेऊन आलो. अमोल भाऊ, उद्या आपल्याला एक चॅलेंज करायचंय.
Good, you look great, I like you, I can't wait, a first time.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
मला ना आज कॉलेजला जायचं आहे कारण डिग्री रिलेटेड काम आहे. मी डिग्री जशी कंप्लीट झाली आणली पण नाही कॉलेजवरनं. तर आज माझ्या एका मित्राने सुट्टी पण घेतलेली, तर तो म्हटला होता की आज आपण दोघं कॉलेजला जाऊ. तर मी ठरवलं आज कॉलेजला जाऊनच येऊ म्हटलं. आणि त्याच्या पहिले गाडी एकदा पुसून घेऊ. सो आंघोळीचं पाणी तापतंय तोपर्यंत गाडी पुसून येतो, कारण परत धूळ वगैरे अंगावर उडेल आणि मला केस पण धुवायचे आज. तर गल्लीत आहे ना रोडचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे गाडी पण किती खराब झालेली आहे बघा. अरे अरे जास्तच खराब झाली आहे. तर मधलं एकदा सामान मी काढून घेतलेलं आहे, मधून पण क्लीन करायची आहे गाडी आणि बाहेरून पण क्लीन करायची आहे. तर गाडी वगैरे स्वच्छ करून मी आलोय घरी आणि इतकी खराब झाली होती, डायरेक्ट माझा घाम निघाला माहिती आहे का. बापरे लय गाडी घाम झाली होती, एवढी एवढी माती निघाली डायरेक्ट गाडीतून. तर काही फायनली माझं आवरलेलं आहे. आरोही मी कॉलेजला चाललोय. <laughs> खरंच कॉलेजला चाललोय, मजाक नाही. ही बॅग वगैरे घेतली, त्यात डॉक्युमेंट वगैरे, कारण मला डिग्री आणायची आहे. तर एक मित्र पण येतोय सोबत आणि मी ना आज माझे कॅम्पसचे नवीन शूज पण घालणार आहे. त्याचं उद्घाटनच झालं नव्हतं, आणले तसे ते शूज ठेवूनच दिलेले होते, कारण इतके बुटा चपला आहे की त्यांच्यावर वेळच आली नाही त्या कॅम्पसच्या शूजवर. तर फायनली आज कॅम्पसचे शूज घालून मी जाणार आहे. गाडी पण पुसून ठेवली आहे मस्तपैकी. चलो बाय. आणि फायनली मी आज नवीन शूज घातलेले. चलो बरं झालं मी लवकर उठून गाडी वगैरे स्वच्छ करून ठेवली होती, नाही तर असं ऐन वेळेवर आवरल्यावर गाडी पुसायची म्हटलं ना की अख्खे कपडे वगैरे खराब होऊन जातात. अँड आज फायनली तुम्हाला माझं कॉलेज बघायला भेटणार आहे, जिथं माझी इंजिनिअरिंग झाली, जिथं माझं पॉलिटेक्निक कंप्लीट झालं. आणि मी पहिले एक जुना व्लॉग केला होता, बट तो खूप दिवस झाले त्याला, मे बी आपल्या नवीन ऑडियन्सने बघितला नसणार आहे, त्यामुळे आजचा व्लॉग आहे ना कम्प्लीट बघा. समोर आहे ना ऍक्सिडेंट झाला आता, हे बघा. आता ना रोहन पण आलाय. रोहन, आपण पहिले कॉलेजला जायचो, काय मजा यायची राव, कॉलेजचे दिवस आठवल्या.
हा,
हाच आमच्या कॉलेजचा रोड होता आणि रोहननी आणि मी सुरुवातीला एक व्हिडिओ बनवला होता, तो चांगला व्हायरल झाला होता टिकटॉकच्या वेळेस, सासरवाडीचा.
सासूरवाडी.
हे कॉलेज आमचं सासरवाडी आणि आयडेंटिटी कार्डला काय म्हणायचो, मंगळसूत्र, वॉचमॅनला सासरा.
हा, मंगळसूत्र दिवस होता.
कॉलेजच्या आठवणीच भारी होत्या. आणि मी बसने जायचो, नंतर नंतर गाडीने यायला लागलो. नंतर सेंचुरी होती पप्पाची आणि तिने यायचो. एक मित्र होता सोबत, अजून कॉन्ट्री करून यायचो आम्ही. नंतर निल्यासोबत यायला लागलो होतो. <laughs> मग निल्याचं बोट, मग आमचा थोडा ऍक्सिडेंट झाला तर बिचाराचं बोटच गेलं पायाचं कटून.
बोट कटलं.
तर म्हणजे लय लय कॉलेजचे दिवसच भारी होते. मी आता कॉलेजच्या दोन मित्रांना फोन केला होता अजून पण, मग ते सध्या जॉबला होते, त्याच्यामुळे त्यांचं काही जमलं नाही आज, नाही तर आमचा सगळा ग्रुप परत जॉईन झाला असता. आणि आज आमच्या एका मित्राची हळद पण आहे, सलमानची हळद आहे आज.
मला आलता कॉल आता.
हा ना, जाऊ आपण. किती वाजता आहे?
काय माहिती, संध्याकाळी ये म्हणे सात वाजता.
हर्षल पण येणार आहे, हर्षल पण येणार आहे.
ते ह्याला आहे काय नारेगाव मध्ये राहतो ना.
हा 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 नारेगाव साईडला. तर जाऊ ना मग, सोबतच जाऊ.
तो म्हणजे कॉन्टॅक्ट डिलीट केला काय म्हणे. अरे म्हणलं नवीन फोन घेतला, लक्षात नाही मला.
नाही आणि कॉलेजला मला प्रोसेस सांग रे बाबा, तू आला डिग्री घेऊन, काय काय प्रोसेस आहे?
<coughs> बघू आता तिथे गेल्यावर, मला लक्षात नाही.
हो का, मी एक फाईल आणली हो.
आम्ही सहा महिने आधी घेतलेली डिग्री.
अरे बाप, मला नाही सांगितलं तू.
<laughs>
किती जणांच्या बाकी आहे?
सगळ्यांनी घेतलं, तुझ बाकी.
सगळ्यांनी घेतलं, मीच बाकी आहे. आता घेऊन टाकतो ना डिग्री.
हा.
अरे घरी फ्रेम करून लावायला तरी होईल इंजिनियर म्हणून. आणि आता ना मी तुम्हाला कॉलेज पण दाखवतो. आलोच आपण कॉलेजच्या एक्झॅक्ट जवळ आलो. आणि अशी होती आमच्या कॉलेजची बस आहे, आमच्या कॉलेजची बस आहे. हा.
असे नाही, अपग्रेड केलेली आहे. पहिले लय डबडी होती.
नाही रे नाही, अशीच होती ना. आम्हाला नवीन बस नव्हत्या आल्या का अल्ट्राच्या, हीच तर बस होती ती.
हा हा. आम्हाला अजून आता नवीन आल्यात दुसऱ्या.
आता दुसऱ्या आलाय का काय माहिती.
हा.
आता मलाच भरपूर दिवस झाले. असं शेत बित बघत बघत जायचो. अरे बाप, इथं घर झाले. अरे देवा, इथं कधी घर झाले
अरे भाऊ, प्लॉटिंग झाली तिकडं, कार्यालय उघडलं मग.
कॉलेज कडं? अरे अरे अरे, इथं तर घर रो हाऊस झाले. आता ना कॉलेजमध्ये एंटर झालोय आम्ही, पण रोहननी मला वेगळ्याच ठिकाणी गाडी घ्यायला लावली. पलीकडे फोर व्हीलरची पार्किंग आहे.
पार्किंग इकडे होते आधी.
वॉचमॅन मामाने सांगितलं आम्हाला इकडे लावायची. त्यांना म्हटलं एक स्टुडंट आहे, आम्ही पलीकडे लावतो म्हटलं पार्किंगला. आणि इकडे परत मॅटर होऊन जायचं, आम्हीच काड्या करायचो बाबा दुसऱ्याच्या गाडीवर बसवून बिसवून, दुसऱ्याच्याच गाडीवर अर्धे तो फोटो. तर कॉलेजचा ना मध्ये लंच ब्रेक झालेला आहे. एवढे मोठे डॉक्युमेंट माझ्याकडून भरून घेतले. आता इथं आपल्याला नोटीस टाइम घ्यायचे. लय कुठं करायला लावणार कॉलेजवाले अजून. हे आमचं इंजिनिअरिंगचं कॉलेज, तिकडं पॉलिटेक्निक होतं. आता पॉलिटेक्निक पण इकडं झालं, इंजिनिअरिंग पण इकडं झालंय. दोन हजार सोळाला ॲडमिशन घेतलं होतं आम्ही आणि दोन हजार बावीसला आमची डिग्री कंप्लीट झाली होती. तीन वर्षाचं पॉलिटेक्निक, तीन वर्षाचं इंजिनिअरिंग. अजून किती वेळ लाईनीमध्ये थांबावं लागतं रे? इतके कुठाने करायला लावताना कॉलेजवाले. आता चौथा पाचवा चक्कर आहे आमचा. आता कोणती मार्कशीट घ्यायची आहे, ती याला जोडायची आहे, मग तिथं सबमिट करायची आहे, मग डिग्री भेटेल, मग टी सी भेटेल. तर गाईज फायनली आम्हाला डिग्री भेटली. आता आता आम्हाला टी सी ते घ्यायचं आहे. मी डिग्री तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. आता आता टी सीसाठी ना फायनलचा राऊंड आहे आमचा. आता फक्त आम्हाला प्रिन्सिपल सरांचे सिग्नेचर वगैरे पाहिजे. त्याच्यानंतर टी सी आणि बाकीचे डॉक्युमेंट भेटून जातील. डिग्री भेटली, डॉक्युमेंट भेटले, फक्त डिपॉझिट राहिले, ते पण कॉलेजकडून घ्यायचं आहे. कॉलेजवाल्यांनी फक्त डिग्री दिली, टी सीसाठी थोडे डॉक्युमेंट बाकी होते. ते डॉक्युमेंट यायला वेळ लागणार आहे कॉलेजकडे, तेव्हा आमची टी सी भेटणार आहे. टी सी बरोबर आहे ना, अजून भरपूर डॉक्युमेंट आहे, त्यासाठी ना नंतरच येईल. मी सध्या मला डिग्री इम्पॉर्टंट दिली, डिग्री भेटली, thank God. आता घरी गेल्यानंतर मी तुम्हाला प्रॉपर डिग्री दाखवतो. पप्पा तर किती दिवसात चालू होतं, घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. फायनली एका दिवसात डिग्री भेटली. टी सी पण आजच्या आजच भेटली असती, बट कॉलेजकडे नाही एक डॉक्युमेंट अजून आले नाही, त्या डॉक्युमेंटला यायला वेळ लागणार आहे. मग डायरेक्ट आता नंतर येऊ. हा आमच्या कॉलेजचा कॅम्पस आहे मस्तपैकी. इथं बंक मारायचो आम्ही, इकडं पळायचो, कॉलेज सोडून तर सगळं करायचो. इकडे कॉलेजच्या बस ते उभं राहायच्या, टू व्हीलरवर यायचो मी, कधी बसने यायचो. आणि इकडच्या साईडला एंट्री गेट आहे. फायनली कॉलेजला डिग्री भेटली आहे बघा. अरे बापले कुठे केली, सहा वर्ष घातली याच्यासाठी, तीन वर्ष डिप्लोमा केला, त्याच्यानंतर तीन वर्ष इंजिनिअरिंग. लय मेहनत लागते, बट शिक्षण पण इम्पॉर्टंट आहे आणि बाकीच्या गोष्टी पण तेवढ्याच इम्पॉर्टंट आहे. हे कॉलेजचं एंट्रन्स गेट आहे. चला आता घरी जाऊ. आता ना आम्ही थोडंसं बाहेर आलोय पाणीपुरी वगैरे खायला. तर रोहनने घेतलाय रगडा आणि मी सांगितली पाणीपुरी. आम्ही पाणीपुरी रगडा वगैरे खाल्लं. आता मी रोहनला ड्रॉप केलंय, आता चाललोय घरी. आणि रात्री ना जमलं तर आम्हाला हळदीला पण जायचंय एका मित्राच्या, म्हणजे कॉलेजचाच मित्र आहे, बरोबरीच्या मित्रांचे भरपूर जणांचे लग्न वगैरे झाले. आता आम्ही अजून टिल्ले टिल्लेच वाटतो बट.
इंजिनिअरिंग करणं हे माझ्या पप्पाचं स्वप्न होतं. म्हणजे माझी तर आवड पहिल्यापासून ह्याच फील्डमध्ये होती, बट पप्पाचं असं म्हणणं होतं याच्यातून काही फायदा होणार नाही, काही होणार नाही पुढं, त्याच्यामुळे इंजिनिअरिंग कर, इंजिनिअरिंग कर. त्याच्यामुळे मी इंजिनिअरिंग केली होती. फायनली पप्पाच्या हातात मी डिग्री देणार आहे आणि मग पप्पाचं रिएक्शन वगैरे बघू आणि पप्पाचं मनोगत पण घेऊ याच्यावर. तर मी घरी आलो होतो आणि घरी ना लाईटच नव्हती, आता फायनली लाईट आली. आणि आरोही माझं डिग्री सर्टिफिकेट आलंय, हर्षद माझं डिग्री सर्टिफिकेट आलंय. मी दोघांना पण रात्री दाखवणार आहे, सगळ्यांना सोबतच सर्टिफिकेट दाखवणार आहे. हर्षद, तुला ते व्लॉगरची कॉपी करता येते ना, तर चल कोणते पण दोन व्लॉगर घे आणि त्यांची कॉपी करून दाखव.
ओ भाई ये देखो क्या हो गया है गाइस, ये देखो क्या हो गया गाइस, गाइस
ओ गाइस, ओ गाइस, लेकिन ये कॉपी किसकी है?
ये निको ब्लॉग की।
अजून दुसरा
तो सौरभ गाइस नहीं बोले तो गाइस गाइस ओ भाई बोलतो तो ओ भैया।
गाईज म्हणतो म्हणतो ओ भाई
गाइस अभी हम आए हैं एक यूट्यूब के इवेंट में, पोपट हो गया।
<laughs> पोपट हो गया.
<laughs>
स्कूबीची लाईफ सगळ्यात भारी आहे, मस्त बाहेर बसती रिलॅक्स सारखी. चल स्कूबी गच्चीवर जाऊ आपण. ए घे रे तिला हर्षद, गच्चीवर जाऊ आपण. आता आहे ना मी गच्चीवर आलोय, खूप दिवसानंतर गच्चीवर आलोय. आणि हर्षद बघा काय करतोय. तर स्कूबीला त्या सायकलवर बसवतोय, हर्षद पडेल ती नको. आणि आता जानेवारीमध्ये ना संक्रांत राहील ना, त्याच्यामुळे सगळं पतंगाचं सीझन आतापासून चालू झालंय. हे बघा
आपल्यावरती पण पेज चालू आहे,
आपल्यावरती पेज चालू आहे, म्हणजे काटे काटे.
काटे काटे पेज म्हणतात त्याला.
स्कूबीला वरती आणलंय ना तर ती कन्फ्युज आहे, तिला काय करायचं तेच कळत नाहीये. वरती काय आणलंय तेच माहित नाही तिला अजून. सायकल चालवणार आहे. हे बट तिची चेन रे.
तुटली ती त्या दिवशी कसं पडलं होतं आपण.
आणि स्कूबीला बघा ना मी आता कुठे ठेवलंय सायकलवर. जायचं बाई खाली, एन्जॉय एन्जॉय.
अरे
तिला नाही आवडलं पण. इकडे ना आम्ही पाणी तापवत असतो थंडीमध्ये, बट ह्या वर्षी जास्त पाणी तापवत नाही वरती, नाहीतर रेग्युलर आम्ही लाकडं वगैरे आणून वरतीच पाणी गरम करत असतो. आणि स्कूबी ना इकडे सगळ्यांचा वास घेते, ती बघते तिला कम्फर्ट कुठे आहे, तिथे जाऊन ती बसणार आहे फक्त. अच्छा स्कूबीला बसव बरं का, बसते का ती? ती लगेच खाली पळायला बघते बघा, तेव्हा गेली. आणि ना शॉपवर कोणीतरी गिफ्ट देऊन गेलंय, तर मम्मी ना ते गिफ्ट घेऊन आली होती. चला अनबॉक्स करून बघू काय याच्यात. काय फ्रेम वगैरे वाटतं काहीतरी, फोटो फ्रेम आहे, फोटो फ्रेम नाही गणपती नाही गणपती बाप्पा.
नाही गणपती बाप्पा
इथं फोटो फ्रेम लिहिलेलं होतं ना, म्हणून मला वाटलं की फोटो फ्रेम आहे. गणपती बाप्पा आहे. आमच्याकडे इतक्या फ्रेम झाल्या आहे ना की लावायला जागा नाहीये. आता कुठे लावायची, ठेवून देऊ, नंतर आपलं घर होईल तेव्हा लावू ही फ्रेम. मला आणि हर्षदला आता बाहेर जायचं होतं. जे सर्टिफिकेट आणले ना मी कॉलेजवरनं बोर्ड सर्टिफिकेट, तर त्याला आहे ना मला लॅमिनेशन करायचं होतं, बट उद्या गेला जाईल. आज पप्पाला ते डायरेक्ट दाखवतो ओरिजिनलवाला पेपर, कारण लॅमिनेशन केल्यावर आहे ना त्याचा जो फील आहे, असा हार्डनेस आहे ना, तो निघून जाईल. आणि मला आहे ना थोडं कॅमेरा क्वालिटी पण चेंज करायची, तर माझं असं चालू आहे फोन अपग्रेड करावा, बट मी कन्फ्यूज आहे कुठला फोन घेऊ. तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये कुठला तरी चांगल्या क्लॅरिटीचा फोन सजेस्ट करा. माझ्याकडे सध्या आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स आहे. तुम्हाला काय वाटतं, मी फिफ्टीन प्रो मॅक्स घ्यावा का थांबावं सिक्स्टीन साठी? कारण ह्या वर्षी दोन हजार चोवीसला आहे ना आयफोन सिक्स्टीन पण येणार आहे. दोन हजार तेवीस हे जे वर्ष आहे ना, हे माझ्या लाईफमधलं सगळ्यात बेस्ट वर्ष होतं.
कारण ह्या वर्षी माझ्या लाईफमध्ये भरपूर अशा नवीन गोष्टी झाल्या. तुमच्यासारखी एक मोठी फॅमिली भेटली, सगळा फॅन बेस भेटला, फॉलोअर्स बेस भेटला, सबस्क्रायबर भेटले. खूप साऱ्या गोष्टी मला दोन हजार बावीस आणि तेवीसने दिल्या आहे. मी कधीच हे वर्ष कधीच माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. खूप सारं स्ट्रगल केलंय मी ह्या वर्षासाठी. जवळजवळ पाच सहा वर्षापासून मी सोशल मीडियाच्या कुटाने करतोय आणि फायनली कुठेतरी आता स्टेबल असल्यासारखं वाटतंय. तरी पण आपलं युट्यूब चॅनल अजून स्टेबल नाही आहे ना. प्रॉपरली व्लॉगकडे फोकस करायचं आहे. आणि मेन म्हणजे काय होतंय माहिती का, आजकालच्या लहान पिढीला म्हणजे येणाऱ्या पिढीला आहे ना Hindi vlog, Hindi content, English video ह्या गोष्टीचा जास्त स्कोप आहे. त्याच्यामुळे मराठी संस्कृती, मराठी भाषा कुठेतरी संपत चाललेली आहे. बट माझ्यासारखे जे व्लॉगर आहे, माझ्यासारखे जे अजून क्रिएटर आहेत, ते मराठी भाषा टिकवायचा प्रयत्न करताय. तुमच्या मुलाला, येणाऱ्या पिढीला नक्कीच मराठी व्हिडिओ सजेस्ट करत चला, आपले व्हिडिओ हक्काने शेअर करत चला. कारण आज जर आपण मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे नाही राहिलो ना, तर येणाऱ्या काळात आहे ना आपल्याला याचे खूप जास्त डिसएडव्हान्टेज बघायला भेटेल. त्याच्यामुळे जेवढा मराठी माणूस पुढे जाईल ना, त्याच्या पाठोपाठ आपण पुढे जात असतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मराठी व्लॉग, मराठी व्हिडिओला नक्की प्राधान्य देत चला. आणि पप्पाचं स्वप्न होतं डिग्री पाहिजे, डिग्री पाहिजे. आज कॉलेजला गेलो आणि फायनली डिग्री घेऊन आलो. फायनली ही घ्या डिग्री. हा बघून घ्या, इकडे उलटी नाही, इकडे नाही.
वाचून पण दाखव ना.
हे बा, इथं ना युनिव्हर्सिटीचं नाव लिहिलेलं आहे. हा, लोणेर युनिव्हर्सिटीचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ, doctor Babasaheb Ambedkar technology university, Lonere.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे कुलपीठ, कुलगुरू आणि कार्यकारी परिषद व विद्वत परिषदेचे सदस्य प्रमाणित करतो की गाडेकर ऋषिकेश त्र्यंबकराव यांनी श्रेयश अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयात येथून विशेष प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत सीजीपीए आठ पॉईंट त्र्याण्णव, हे म्हणजे पर्सेंटेज आहे हे दहा पैकी आठ पॉईंट त्र्याण्णव.
किती टक्के आता हे? दोन
उन्हाळी सत्र परीक्षा म्हणजे कधी झाली त्याचं लिहिलेलं आहे. मध्ये यंत्र अभियांत्रिकी या विषयात तंत्रशास्त्र स्नातक पदवी लिहिलेलं आहे.
दोन हजार.
मोठं, इतकं मोठं लिहिलेलं आहे ना. आता बाकीचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट आहे खाली. इथं मराठीत आहे, इथे इंग्लिशमध्ये पण आहे.
फायनली अशी असते डिग्री इंजिनिअरिंगची. आता याला लॅमिनेशन करून ठेवून द्यावं लागेल.
लॅमिनेशन त्याला करून ठेवून.
आणि हे असे बाकीचे सर्टिफिकेट असतात असे सेमिस्टर वाईज. अजून टी सी बाकी आहे, तरी एक डॉक्युमेंट नाही याच्यातलं, त्याच्यामुळं भेटलं नाही.
किती वेळ झाला का या अरे ह्या डिग्रीसाठी किती दिवसाचं म्हणत होतो मी तुला. किती वर्ष गेले? चार वर्षाची डिग्री नाही.
ही तीन वर्षाची डिग्री आहे आणि पहिली पॉलिटेक्निकचं असं सर्टिफिकेट आहे.
म्हणून
तीन वर्ष पॉलिटेक्निक केलं, त्याच्यानंतर तीन वर्ष इंजिनिअरिंग.
डिग्री केली.
पण मम्मीचं फेवरेट गाऊन घातलंय.
हे
हे फटकीच दिल मम्मी म्हणते. हे बघ,
पप्पाकडे दे, पप्पा त्याला लॅमिनेशन करून आणते. वाचता येतं मग वाच.
पप्पा कधी आणतील लॅमिनेशन करून? त्यापेक्षा
तू दे, त्यांचे लय चालू होतं डिग्री डिग्री.
पप्पाला पप्पासाठी आणले आज म्हणून एका दिवसात तरी तू सांगितलं वाटतंय.
ते म्हणे ना. नाही, त्यांनी पाहिलं तुझ्या स्टोरीला मी.
स्टेटसला पाहिलं असेल. ए सॉरी, मी पोस्ट पण टाकली होती इंस्टाग्रामला. अरे तुला बघायची होती ना, हे बघ. तू तर कॉलेज तुमने दुपार कशी देखी.
यस, मैंने दोपहर को ही देखी.
मी ना जेवलो होतो ऍक्च्युली पहिले ना, पण आता परत या पोरांसोबत जेवावं लागलं. आणि आता आहे ना आशिष, प्रवीण, आम्ही थोडासा राऊंड मारायला चाललोय आणि गाडी पण झाकायची. एक राऊंड मारून येतो आणि मग गाडी पण झाकून टाकतो. आता आहे ना आशिष, मी, प्रवीण चाललोय फिरायला आणि अमोल भाऊ पण येत आहे. तिथून आपल्याला अमोल भाऊला घ्यायचं आणि मग दौलताबाद साईडला थोडंसं फिरून येऊ. पहाडी इलाका इकडं, छोटासा पहाड आहे आमच्याकडचा, तिथून एक राऊंड मारून येऊ आणि थोडं नाईटच्या ड्रायव्हिंगचा आनंद घेऊ मित्रांसोबत, कारण आम्ही गेलोच नाही नाईटला, नाही तर मस्त फिरायचो पहिले. आणि आता आहे ना अमोल भाऊ पण आलेले. अमोल भाऊ, बहुत दिनों के बाद जा रहे हम साथ में.
तर आशिष आहे ना सगळ्यांसाठी आता या ठिकाणी चॉकलेट पान घेऊन आलेला आहे. पान आहे ना खायला एकदम टेस्टी आहे पण. तर आता ना आम्ही दौलताबाद किल्ल्याच्या एक्झॅक्ट बाजूला आहे, म्हणजे देवगिरी किल्ल्याच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. लास्ट टाइम आरुण मी इकडे आलो होतो. आता इथं सध्या आहे ना फुल अंधार आहे डायरेक्ट, इतकं डेंजर व्ह्यू येतोय माहिती का. आमचे पोरं तर गाडीच्या बाहेर पण निघत नव्हते, त्यांना वाटलं की मी गाडी चालू करून पळून जाईल पुढं, त्याच्यामुळे मी पण उतरलो तेव्हा ते उतरले गाडीच्या खाली. इकडं बघा ना, इकडं कोणीच नाही डायरेक्ट, इकडं दूर दूर पर्यंत तुम्हाला काही दिसणार नाही. एक लाईट तरी दिसतोय का बघा, काहीच नाही, काहीच नाही. ते चमकतंय ते पण गाड्यांचे लाईट आहे तिकडचे, काहीच नाही. इथं फुल अंधार आहे डायरेक्ट. म्हणजे इथं जर कोणी रात्री आलं ना डायरेक्ट घाबरूनच मरला अर्ध. जर इथं पुढं गेलं कोणी तर सरळ रे, काही दिसत नाही ना पुढं.
प्रवीण उतरतच नव्हता गाडीतून.
येतं उतरतच नव्हतं, वयाची फुल फाटली ते. अमोल भाऊ घाबरते बरं का. ओ भित्रे अमोल भाऊ, <laughs> क्या गाडी में बैठे तुम, बाहर का आनंद लो नजारे का. कसं वाटतं रे पण एकदम डेंजर वाटतं माहिती का बाहेर आल्यावर, एकदम भयानक डायरेक्ट.
दादा इथे.
आता आहे ना अमोल भाऊ पण खाली आले. अमोल भाऊ उद्या आपल्याला एक चॅलेंज करायचंय आणि त्या चॅलेंज मध्ये तुम्ही पण पार्टिसिपेट व्हा आणि त्यात तुमच्या मॉलची पण मदत लागणार आहे.
येस येस चालेल. मॉल
रात्री गाडी तिथंच, आणि काय चॅलेंज आहे काय नाही ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि ॲक्च्युली चॅलेंज सांगून देऊ का ऑडियन्सला काय चॅलेंज आम्ही उद्या करणार आहे. तर आम्ही करणार आहे चोवीस घंटे गाडीतच राहणार आहे. आणि चॅलेंजमध्ये कोण कोण पार्टिसिपेट होणार आहे कोण कोण नाही अजून क्लिअर नाही आहे, बट आम्ही चोवीस घंटे गाडीतच राहणार आहे. झोपणार पण गाडीत आहे, खाणार पण गाडीत आहे, फक्त वॉशरूमसाठी बाहेर जाणार आहे, बाकी सगळ्या गोष्टी गाडीत.
<laughs> ते नाही नाही
तर कसा होतो उद्याचा व्लॉग तो सुद्धा बघा. आणि आताचा व्लॉग मी याच ठिकाणी एंड करतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा.
करा.
भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
ठीक आहे.